मंत्रीपद जाऊन पाच महिने झाले तरी धनंजय मुंडे यांना सातपुडा हे शासकीय निवासस्थान रिकामं त्यांनी केलेलं नाहीये. प्रकृतीच्या कारणासह मुंबईत कुठे घर नसल्यानं बंगला सोडला नसल्याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलं होतं. मात्र गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीवेळी उमेदवारी अर्जासह दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात त्यांनी मुंबईत गिरगाव चौपाटीवर असलेल्या घराचा उल्लेख केलेला आहे. हे घर सध्या वापरात नाहीये. गिरगाव चौपाटीजवळ एन एस पाटकर मार्गावर वीर भवन या बावीस मजली इमारतीमध्ये नवव्या मजल्यावर नऊशे दोन क्रमांकाची सदनिका असल्याचं मुंडे यांनी आपल्या प्रतिज्ञापत्रात जाहीर केलं होतं. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये मुंडे आणि त्यांच्या पत्नी राजश्री यांच्या संयुक्त नावे सोळा कोटी पन्नास लाख रुपयांना ही सदनिका खरेदी केली होती. प्रतिज्ञापत्रात धनंजय मुंडे यांनी स्वतः दहा कोटी रुपये खर्च केल्याचा उल्लेख आहे. या घरात सध्या कुणीही राहत नसून खरेदी केल्यापासूनच ते बंद आहे. मुंडेंच्या प्रतिज्ञापत्रात काय आहे एक नजर टाकूया. गिरगाव चौपाटीजवळ बावीस मजली वीर भवन इमारत आहे. या इमारतीच्या नवव्या मजल्यावर नऊशे दोन क्रमांकाचा फ्लॅट आहे. तब्बल दोन हजार एकशे एक्कावन्न चौरस फुटांचं हे घर आहे. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये धनंजय मुंडे राजश्री मुंडेंच्या नावे ही प्रॉपर्टी खरेदी करण्यात आली. किंमत सोळा कोटी पन्नास लाख रुपये. धनंजय मुंडे यांनी स्वतः दहा कोटी रुपये खर्च केल्याचा उल्लेख प्रतिज्ञापत्रात आहे. सध्या घरात कुणीही राहत नाही, खरेदीपासूनच हे घर बंद आहे. दरम्यान धनंजय मुंडेंवर सरकारने कारवाई करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी केली आहे. तर मुंडेंना आपल्याला कुणीच काही करू शकत नाही असं वाटत असावा असा टोला रोहित पवारांनी लगावलाय.
प्रत्येक मंत्र्याला मंत्रिपद सोडल्यानंतर पंधरा दिवसात त्यांचा शासकीय बंगला हा खाली करायचा असतो. धनंजय मुंडेंचा राजीनामा चार मार्चला झाला आणि आता चार ऑगस्टला तब्बल पाच महिने उलटून म्हणजे त्याच्यावर शेहेचाळीस लाखाचा दंड हा त्यांना खरं तर आकारण्यात आला पाहिजे. तसं असून सुद्धा हे आज तगायत शासकीय बंगला खाली करत नाहीयेत. आणि सगळ्यात महत्वाची माहिती जी आहे की त्याच परिसरात म्हणजे पावणे तीन किलोमीटर मलबार हिलमध्येच त्यांचा स्वतःचा एकवीसशे एक्कावन्न स्क्वेअर फीटचा फ्लॅट असताना ते जर खाली करत नसतील तर सरकारने त्यांच्यावर तात्काळ कारवाई केली पाहिजे.
हा प्रश्न मला विचारायच्या ऐवजी तुम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना विचारा, कारण का त्यांच्या सरकारचा हा निर्णय, तुम्हाला त्याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल.
अहंकार असावा. आता तुम्हाला तुमचं घर आहे, तिथं तुम्हाला जाऊसं वाटत नाही. तुम्ही आमदार आहात, तुम्हाला आमदार निवास आहे, नाही तर तुम्हाला आमदार निवास मिळत नसेल, तुम्हाला पैसे दिले जातात, मोबदला दिला जातो बाहेर कुठल्या ते हॉटेलमध्ये राहायला. पण काय आहे की नाही, मला कुणीच काय करू शकत नाही. आम्हाला असंही कळतंय त्यांच्यावर पेनल्टी लावली आणि ती पेनल्टी माफी केली जाईल असं आम्हाला कळतंय.
Zee चोवीस तास.